नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 7 फेब्रुवारी 2026, आपण आज कार्तिकी फूड फार्म या ठिकाणी आहोत आमच्या शेतामध्ये आणि आज आपण एक नवीन प्रकारची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. माहिती अशी आहे, 2026 सालातला आपला खजूरचा सीझन सुरू झालेला आहे आणि खजूर सीझन सुरू होत असताना सर्वप्रथम खजूरमध्ये मग कोणती कामं करायचे तर ते तुम्हाला आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नेमकी कामं कोणती करायची. हे जर झाड पाहिलं तर खजूरमध्ये खजूर शेती आता जवळपास आपलं हे 5-5.5 वर्षांची झाडं आहेत आणि आता हा दुसरा सीझन आपला चांगल्या पद्धतीने येणारा, तसा तर तिसरा पहिल्या वर्षी आले होते परंतु थोडी कमी खजूर होती आणि आता यावर्षी मागच्या वर्षी पण चांगले आले आणि यावर्षी पण चांगले जे घड निघत आहेत ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचे निघत आहेत. तर मग खजूर ज्यावेळेस फळं लागायला सुरुवात होती तर त्यावेळेस सुरुवातीला नेमकं काय केलं पाहिजे? तर पहा, खजूरचा अगोदर पण तुम्हाला मी माहिती सांगताना सांगितलेलं आहे. खजूरमध्ये नर आणि मादी असतात, मेल आणि फिमेल. मादीच्या झाडांना फळं लागतात आणि नरांच्या झाडाला फक्त फुलं लागतात. मादीच्या झाडावर जे फळं लागतात ते ज्यावेळेस घाडामधून बाहेर पडतात तर त्यावेळेस नराच्या घडाला लागलेली जी फुलं असतात ते आपण डायरेक्ट त्या बंचमध्ये ठेवू शकतो किंवा त्याची पावडर बनवून आपण हातानं त्या घडांचं पोलिनेशन करू शकतो. पोलिनेशन झाल्याशिवाय खजूरच्या फळांना साईज होत नाही. पोलिनेशन करणं गरजेचं म्हणजे गरजेचंच आहे. पोलिनेशन जर झालं नाही तर आपले निघालेली जी खजूर आहे ती वाया जाऊ शकते. पोलिनेशन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पहा, जे एकूण झाडं लावलेले आहेत त्याच्यामध्ये नरांची झाडं असणं सुद्धा गरजेचं आहे. मी आता ज्या झाडाच्या जवळ उभा आहे हे नराचं झाड आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पहा याला इथं घड निघलेले आहेत, पहा हे दिसलं. हा, त्याच्यानंतर इकडनं पहा या बाजूने सुद्धा हे नराच्या झाडाला निघलेले घड आहेत. पहा हे हा दिसतोय परत एक, आणि या साईडला निघले होते, याचे फुलं आपण घरी तोडून नेलेले आहेत. पहा हे फुलं आपण घरी तोडून नेलेले आहेत आणि याची पावडर बनवून आपण मादीच्या झाडांना पोलिनेशनसाठी वापरणार आहोत. खूप मोठमोठे असे बंचेस निघतात आणि याच्यामध्ये हा जो हे दिसतोय याच्यामध्ये फुलं येतात, आतमध्ये फुलं येतात, अगदी सुगंधी.
सुगंधी फुलं निघतात याच्यामध्ये. आणि जर हा घड फुटला तर याच्या भोवती खूप साऱ्या मधमाशा दिसतात. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी घड फुटलेला दिसेल तिथलं तुम्हाला मी हा बा इथं पण तो एकदम छोटासा आहे. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंवा याच्यातच आणखी दुसऱ्या झाडाला जर ते फुटलेला घड दिसला आपल्याला तर तो आतमध्ये नेमका कसा असतो, फुलं कसे असतात, मादीचा घड आणि नराचा घड नेमका कसा ओळखायचा. आता निघताना तर जवळपास वरतून असे सारखेच दिसतात ते, परंतु तो नेमका ओळखायचा कसा ते सुद्धा तुम्हाला सांगाल मी. दोन्ही फुटलेले घड जर दाखवले तर ते तुमच्या लक्षात येईल. आता सर्वप्रथम तुम्हाला मी यामध्ये पहा, आता हे जर घड काढायचे म्हटलं किंवा या ठिकाणी जर पोलिनेशन करायचं म्हटलं तर या झाडांना सगळ्यात अगोदर जे कोणतं काम करावं लागतं ते म्हणजे हे जे काटे आहेत हे काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पोलिनेशन करणं सोपं होईल. पहा अशा पद्धतीनं हे म्हणजे इथं जर हात घालायचा म्हटलं मी, आता याच्यापर्यंत जायचं म्हटलं तर हे काटे आपल्या हाताला टोचतील किंवा गंभीर जखम सुद्धा करू शकतात. याच्या आपलं दाभण वगैरे असतं त्या टाईपचा हा काटा आहे पहा, अगदी टोकदार, म्हणजे याचा टोक असा आहे, हे पहा, हा अगदी पटकन घुसू शकतो आणि रक्तच बाहेर काढेल. त्याच्यामुळं यांना काढून टाकणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला घडांपर्यंत जाणं सोपं होईल. आणि यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला काम हातात घ्यायचं आहे ते म्हणजे या झाडाचे काटे काढणं. काटे काढले तर घडांपर्यंत पोहोचणं आपल्याला सोपं होईल. ते काढत असताना अशा पद्धतीची कात्री घ्यायची आणि साधारणतः पहा जिथपर्यंत असे जाड काटे आहेत ना तिथपर्यंत म्हणजे आपल्याला जायला सोपं होईल. या पद्धतीने आपण हे काटे काढून घ्यायचे. आता पहा याला हात लावू शकतोय सहज, मी या झाडाच्या फांदीपर्यंत किंवा घडांपर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीनंच आपल्याला काय करायचंय, पूर्ण हे जे आहे या काट्यांना काय करायचंय, या ठिकाणावरून आपल्याला काढून टाकायचंय.
काटे कट करत असताना काटा डोळ्याकडे वगैरे येणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. साधारणतः म्हणजे आपण आपली बॉडी जिथपर्यंत राहील, शरीर जिथपर्यंत राहील आणि हा जो टणक काटा जिथपर्यंत आहे या भागापर्यंतचेच काटे आपल्याला काढून टाकायचे. अगदी वरपर्यंत आपल्याला काढायचं नाही, फक्त आपल्याला खोडामध्ये खोड मोकळं करायचं याचं. आणि अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेस हे रिकामं करू त्यावेळेस आपल्याला घडापर्यंत पोहोचणं सोपं होईल. याचा आणखी एक फायदा होतो पहा, जे नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. ज्यावेळेस त्याच्यातून घड बाहेर पडतात आणि आपल्या हरभऱ्याच्या आकाराचे जे घड होतात त्याचे मणी होतात त्या घडामधले, तर ज्यावेळेस हे काटे राहतील ना, तो घड ज्यावेळेस ते जी दांडी आहे ते लांबणार आहे आता, आणि लांबून ते अशा इकडे खाली येणार आहेत. पण सुरुवातीला तिथून काय होतं, तो घड याच्यावर टेकतो आणि टेकल्यानंतर काय होतं, त्याचा आधाराने तो घड तिथं राहील. अगदी हरभऱ्याच्या वगैरे आकाराचे जर मणी झाले आणि तो याच्यात गेला तर इथं जर पाहिलं आपण तर प्रत्येक काट्याच्या मध्ये असं कैचीसारखा आकार आहे आणि ते याच्यामध्ये त्या काड्या आणि ते हरभऱ्याच्या आकाराचे मणी अटकून जातात. आणि मग परत आपल्याला ते काढायचं जरी म्हटलं तरी त्याच्यातले बरेचसे जे मणी आहेत, जे खजूर आहे ती बरीचशी ड्रॉप होऊन जाते. त्याच्यामुळं हे काम अगोदर करून घ्यायचं, काटे काढायचं. आता पोलिनेशन चालू आहे ना आपलं, पोलिनेशनच्या अगोदर काटे काढले तर त्याचा दुहेरी फायदा होईल. कसा, आपल्याला ते काम कधी ना कधी करणंच आहे, परंतु याचा दुहेरी फायदा असा होईल, आपल्याला घडापर्यंत जाणं सोपं होईल. आणि दुसरं काम काय होईल, ज्यावेळेस आपले खजूर थोडी मोठी होणार आहे ती या दोन कात्रीच्या मध्ये अटकून तुटणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही. त्यासाठी हे काम करणं अतिशय गरजेचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला काटे काढायचे. पूर्ण झाडाचे आपण आता हे काटे काढणार आहोत. आणि यानंतर आता हे नराचं झाड आहे, मेल झाड आहे. तुम्हाला फिमेलचे सुद्धा काही झाडं दाखवतो, पोलिनेशन नेमकं कसं करायचं. आता हे याची उंची थोडी छोटी आहे, काही झाडांची उंची भरपूर वाढलेली आहे आणि त्याचं नेमकं पोलिनेशन कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आपण तुम्हाला अगोदर नराचं झाड जे दाखवलं होतं त्याचे जे घड निघालेले आहेत ते तुम्हाला दाखवले होते. त्याची पावडर कशी बनवायची ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु अगोदर आता काही पावडर आपण बनवलेली आहे. नर झाडांची पावडर आपण या ठिकाणी काही काढलेली पहा, अशा डबीमध्ये हे केलेली आहे. आणि हे पहा, या पावडरच्या साहाय्याने आपण पोलिनेशन करणार आहोत.
तर आपण घरी ही पावडर अगोदर बनवून घेतलेली आहे. नरांची जी फुलं आहेत त्यापासून ही पावडर बनवलेली आहे. तर पॉलिनेशनसाठी एक सोपी पद्धत, अनेक जणांना सगळ्यात जास्तीचं टेन्शन जे येतं ते पॉलिनेशनचं. खजूरमध्ये पोलिनेशन नेमकं कसं असेल, खूप अवघड प्रक्रिया आहे का? <clears throat> तर असं काही नाही. आपण अगोदर ही पावडर बनवली. आपण घरी मीठ वगैरे घ्यायला जी छोटीशी डबी वापरतो त्यामध्ये अशा पद्धतीने आपण आता पावडर भरून घेतलेली आहे. पहा, ज्याला अशा प्रकारचे छिद्र असतील असा पावडरचा एक डबा घेतलेला आहे आपण. पावडर त्याच्यात भरून घेतलेली, त्याला पॅक करून घ्यायचा. आणि पहा, आता तुम्हाला मी प्रत्यक्ष पोलिनेशन कसं करायचं. आता आपल्या झाडांची उंची जरा जास्त वाढलेली आहे. यावर्षी आपल्याला शिडीचा वापर करावा लागत आहे. शिडीच्या सहाय्याने आपण आता वरती जाऊन या झाडाचं पोलिनेशन करणार आहोत. पहा, आता ह्या झाडाची, खजूरच्या झाडाची जी फांदी असते ना, ही खूप दणकट असते. दिसायला जरी हिचा आकार एकदम छोटा असला परंतु या फांदीमध्ये चिवटपणा खूप असतो. म्हणजे मी याच्यावर उभा राहिलो तरी माझ्या वजनानं सुद्धा या फांदीला काही होत नाही. इथपर्यंत आपण शिडीचा आधार घेतला आणि जो वरचा भाग आहे त्याच्यावरती आपण पहा, आता मी आरामात या ठिकाणी थांबू शकतो. आता या ठिकाणी जर हे झाड पाहिलं, डॉक्टर साहेब वर यायला जमल का? म्हणजे आपल्याला प्रॉपर नेमकं पोलिनेशन कसं होतंय ते दाखवायला जमल. पहा, आता मी तुम्हाला हा पहा, इथं एक घड निघलेला आहे. तुम्हाला नराचे घड दाखवले होते, हा मादीचा हा एक घड पहा, हा एक निघलाय. आता याचं पोलिनेशन आपल्याला करायचं आहे. इथं एक आहे, इथं एक आहे, पहा इथं एक आहे आणि या बाजूनं इथं एक आहे, पहा इथं खाली एक आहे. म्हणजे सध्या या झाडावरती साधारणतः 1 2 3 4 5 6 हा 7 आणि पलीकडून एक आहे आणखी 8. सध्या 8 घड निघलेले आहे. आता तुम्हाला मी घड वगैरे सांगितले किती आहेत ते. आणि ही जर फांदी पाहिली बघा, आता ही आपण साफ केलं मग मी इथं आरामात येऊ शकतो, परंतु इथं वरती पाहिलं जर आता मी इथं जायचं म्हटलं तर मला हे काटे टोचतील. त्याच्यामुळं सुरुवातीला पॉलिनेशनच्या अगोदर हे काटे साफ करून घ्यायचे. त्याच्यानंतर पहा घड दाखवले तुम्हाला. आणि ज्यावेळेस हा घड असा त्या ह्याच्यातून जो घोस निघलेला असतो त्याच्यातून फुटून असा बाहेर येतो, त्यावेळेस आपल्याला पोलिनेशन करायचं आहे. परंतु पूर्ण बागेमध्ये मग लक्षात कसं ठेवायचं आपण कोणत्या घडाचं पोलिनेशन केलं कोणत्याचं नाही, तर त्याच्यासाठी पण काय करायचं पहा. आता भरपूर घड आहे तिथं, मग आपण सकाळी वगैरे या बागेमध्ये फिरत असताना पहा पोलिनेशन झालंय की नाही. आता हे इतर सुद्धा घड आहेत बघा इथं, हे हे निघतोय पहा इथं छोटासा. मग लक्षात कसं याचं झालंय की नाही पोलिनेशन या घडाचं ते लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं, आता याच्यातून हा फुटून बाहेर निघलाय ना, तर याच्या साईडचे जे हे भाग आहे जो हा वाला, हा काय करायचा असा बाजूला काढून घ्यायचा आणि बाजूला काढल्यानंतर या ठिकाणी काय करायचं याला कट करून टाका असा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता याचा खालचा भाग पूर्ण काढून टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल की या घडाचं आपलं पोलिनेशन झालेलं आहे बा. मग आता पोलिनेशन कसं करायचं तर पहा, तुम्हाला मी नराचे पण घड दाखवले आणि हा मादीचा घड आहे पहा. आता याच्यामध्ये बघा, हा जर जवळून पाहिला तर याच्यात तुम्हाला बघा असे मनी मनी छोटे छोटे मणी दिसतील निघलेले, छोटे छोटे मणी दिसत आहेत. आणि जर नराचा पाहिला तर इथं फुलं असतात सगळे. मग आता काय करायचं, सगळ्यात अगोदर काय करायचं, हा घड एका जागेवरती जमा करून घ्यायचा आणि याच्या शेंड्याचा एक 2 इंचाच्या जवळपासचा भाग आपल्याला काय करायचा, हा काढून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीनं. आता हा घड पूर्ण घड काय झाला, एका लेवलला आले हे सगळे फळं. आणि मागचा जो भाग आहे याच्यावरती ताकदवान अगदी स्ट्रॉंग फळ तयार होईल, ज्याची साईज बनल. आणि पुढचा जो आता आपण जो भाग कट करून टाकला या ठिकाणी हे जी काडीची जी जाडी आहे ती एकदम छोटी असते. ती समोरची जी काडीची जाडी आहे ही छोटी असल्यामुळं समोर एकतर फळांची साईज बनत नाही आणि बनली जरी तरी पुढं चालून एक एप्रिल किंवा मे मध्ये काय होतं, त्याची फळं म्हणजे घडासहित भाग कमकुवत आणि वजन जास्त झाल्यामुळं तुटून पडतात. मग आताच आपण जर ते काढून टाकले तर मागच्या बाजूला जे फळं बनतील ते अतिशय चांगले बनतील. पहा आता आपण वरती अगदी मेहनतीनं आलेलो आहेत आणि तुमच्या सगळ्यांसाठी व्हिडिओ पण सुरू आहे. तर ही जे आपण पावडर पण घेऊन आलेलो आहेत बरोबर, पावडर खोलायची, हा जो घड आहे याच्यावरती अशा पद्धतीनं हे पहा, इथं तुम्हाला पावडर उडताना पण दिसत असेल. म्हणजे जे थोडं जास्त टेन्शन घ्यायची काही गरज नाही याच्यात. अशा पद्धतीनं ही पावडर अगदी 2 मिनिटाचं काम आहे. अशा प्रकारे आता या घडाचं पोलिनेशन आपलं झालेलं आहे. पहा, याच्यात आणखी आपण एक गोष्ट करू शकतो, ती कोणती? तर पहा, नराच्या काड्या ज्या निघालेल्या आहेत फुलांच्या, त्या पण याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. पण अशा पद्धतीनं पोलिनेशन केल्यानंतर काहीच करायची गरज नाही. आता या घडाचं पोलिनेशन झालेलं आहे, आता याला काहीच करायची गरज नाही. पहा, अशा पद्धतीनं आपण खजूर या पिकामधलं पोलिनेशन करू शकतो. आणि हे पोलिनेशन प्रॉपर झालं तरच फळांना साईज मिळणार आहे आपल्याला. त्यासाठी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आता नेमकी पावडर कशी बनवायची ते आता तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवत आहे. पहा, नाराचे घड कसे तोडले, त्याला मधमाशा कशा आहेत आणि पावडर कशी बनवायची हे मी तुम्हाला आता दाखवतो.
मधमाशीने केली कमाल. कोणत्याही झाडाचं पोलिनेशन होण्यासाठी आवश्यक असणारा भाग म्हणजे मधमाशी. हे आहे खजूर झाडाच्या नराची फुलं, ज्याचा वापर आपण खजूरमधील पॉलिनेशनसाठी करत असतो. आणि जर या फुलांचा जो बंच निघलेला आहे याच्यावरती मधमाशा जर पाहिलं आपण तर पहा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावरती मधमाशा आलेल्या दिसत आहेत. हे जे फुलं आहेत नराला अशा पद्धतीनं फक्त फुलं येतात आणि त्यावरती मधमाशीचं जर प्रमाण पाहिलं तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये. हे नराच्या झाडाची फुलं, याला फक्त अशी फुलं येतात, याला आपल्याला फळ दिसत नाही. आणि या फुलांच्या पावडरचा वापर करून आपण खजूरमधील पोलिनेशन करत असतो. आणि शेजारी जर आपण पाहिलं तर हे खजूरमधील मादीचे झाड आहेत.
हे जे मादीची झाडं आहेत याला जर आपण पाहिलं तर आपल्याला स्पष्ट असं लक्षात येईल की याला असे छोटे छोटे बर्ड्स म्हणजे हरभऱ्यापेक्षाही छोट्या आकाराचे गाठ या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि याच्यातून मग खजूर तयार होते आपली. फुलांचं नरांचे फुलं पाहिले तर नराला असा भाग दिसत नाही आणि म्हणजे तो मादीचा भाग आणि हा नर, हे नरा तो नर आणि ही मादी. अशा पद्धतीनं ज्यावेळेस घडातून ते बाहेर निघतं त्यावेळेस अशी अवस्था असते. खजूर पोलिनेशन झाल्यानंतर अशा पद्धतीने घडाचे आपण शेंडे कट करून या घडांचं पोलिनेशन झालेलं आहे. हा जो दिसत आहे हा नवीन घड निघत आहे. पहा, निघताना असा असतो. याचं वरील आवरण फुटून त्यामधून घड बाहेर पडतो. तो मग पोलिनेशन कधी करायचं तर पहा, अशा पद्धतीनं त्याच्या वरच्या आवरणामधून घड बाहेर निघाल्यानंतर असा घड मोकळा झाल्यानंतर त्याचे बाजूचे जे कव्हर आहे ते काढायचं आणि मग आपल्याला पॉलिनेशनला सुरुवात करायची. हा जर पाहिला हा निघतोय हा घड, त्याच्यानंतर त्याच्या पुढची अवस्था ही, आणि नंतर ज्यावेळेस आपण त्या घड फोडून पोलिनेशन करू त्यावेळेस अशा पद्धतीनं आपल्याला पोलिनेशन झालेले पाहायला दिसतं बघ घडांचं.
नर फुलांचे पॉलिनेशनसाठी पावडर बनवताना अशा पद्धतीने नर फुलं तोडणे, त्यांना 3 ते 4 दिवस उन्हामध्ये वाळवणे, वाळवून झाल्यानंतर पुन्हा ते जे काही नर फुलं असतील त्याची पावडर बनवणे, ज्या नर फुलांची पावडर झाली नाही त्याला पुन्हा सुकवणे आणि पुन्हा त्यापासून मिक्सरमध्ये आपण धान्य दळतो त्या पद्धतीने त्याला बारीक करून घेऊन त्याची पावडर आपण पॉलिनेशनसाठी वापरू शकतो. जे अगोदर मी तुम्हाला एका डबीमध्ये दाखवलेली आहे त्या पद्धतीचा आपण वापर करू शकतो. अशा पद्धतीने आपण नर फुलं पाहू शकतो. नराला फक्त असे फुलं येतात आणि जी काही मादी असते त्याला अशा पद्धतीचे फळं येतात जी छोटीशी हरभऱ्याच्या आकाराचे असतात आणि अशा पद्धतीने आपण पोलिनेशन पूर्ण करू शकतो. पोलिनेशन करताना काळजी घेणं गरजेचं आहे आणि प्रॉपर पोलिनेशन झालं तर आपल्याला एका झाडावरती 150, 200, 225 किलोपर्यंत खजूर आरामात मिळू शकते.